मी ज्या वेळेला कामगार रंगभूमीच्या संदर्भात, कामगार रंगभूमीचा परिसर खूप मोठा आहे. फक्त आपल्याकडे वाचताना तुम्ही जर सगळ्या वाङ्मयाचे इतिहास वाचायला सुरुवात केली तर एकच कळतं की चित्रपटाचं आगमन आलं, बोलपट आला आणि आपल्याकडची रंगभूमीला मरगळ आली, ती विपन्नावस्थेत गेली आणि हे झालं. त्यावेळेला संजीवनी कोणी दिली असेल तर हौशी रंगभूमी. पण कोणी ठामपणे ठोसपणे एकही प्राध्यापक विधान करत नाही की ही जी रंगभूमी आहे ती कामगारांची रंगभूमी आणि ती कामगारांची रंगभूमीच होती. मी मगाशी जे म्हटलं ना, त्यावेळेला आमच्याकडे यांना माहिती असेल, राम तिरोडकर, बोरकर दादा, गुलबाबू ही नाव खूप लालवा म्हटलं तर कोणी पकडला नाही, लालवा म्हटलं तो सोडूनच देणार तो, एवढा असा डेंजरस तो हे होता. कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता. मगाशीच धीरज कुलकर्णींचा त्या दिवशी फोन आला आणि मला म्हणाला, अरे परळ अडसष्ट नावाची कादंबरी वाचली का? म्हटलं ते दिवाकर कांबळींची कादंबरी अप्रतिम झालं. त्यामुळे मथुरेंना ओळखतं का सुरेश मथुरे? तुम्हाला कसं माहिती? म्हटलं हे काय, मी शिकलो होते, मी आणि हे आम्ही दोघेही शांताबाईंकडे शिकलेलो होतो, आम्ही दोघेही महर्षी दयानंद कॉलेजचे, पण मी ना झापड लावून नाही घेतली. मी सुभाष शिरोडकर वाचला, मी श्रीकांत सिंदकर वाचला. म्हणजे मी बोलताना कसं म्हणतो, संत वाङ्मयापासून अश्लील वाङ्मयापर्यंत सगळं वाचलंय आणि मला त्याचा अभिमान आहे. मी कुठेही अशी झापड बंद नाही, हा नाही हा नाही, मला एंटरटेन करतो ना तो माणूस मला आवडतो, जो होल्ड करून ठेवतो ना तो मला माणूस आवडतो. कलाकृती उत्तम कोणती, जी होल्ड करून ठेवते ती कलाकृती. आता हा माणूस लिहितो, हा आतून उसवतो माणसाला असा, हा खूप माणूस वेगळा आहे तो. मध्यंतरी त्याला एका दिग्दर्शकाची वगैरे उपमा देऊन मोकळा झालो होतो, त्यांना ते आवडलं असेल नसेल माहित नाही, मला वाटलं मी बोललो, आपण मागे पुढे असं काय अंतर वगैरे ठेवत नाही. रोक ठोक, इस पार या उस पार. मी करणार दिग्दर्शन ना, पिक्चर करणार, कारण मला व्हिज्युअल्स दिसतात. तुम्ही माझ्या कथा वाचल्यात किंवा काही वाचल्या त्याच्या व्हिज्युअल्स दिसतात, तुम्हाला एक कळतंय, पटकथेच्या अंगाने. माझ्या संपूर्ण कादंबरी आहे ती उत्तम पटकथा आहे, उत्तम पटकथा आहे, त्या कुठेही सगळं आहे.
सगळ्यांनी वाचावी.
त्या लोक विचारतात आत्मपूर कादंबरी आहे का, कळत न कळत आपण कुठेतरी येतो त्या, तर आपला अवकाश मोठा होतो, कळलं नाही? आणि आपल्याला असं जसं मगाशी म्हटलं की कशाला जे ओरिजिनल आहे तेच लिहू ना आपण, त्याप्रमाणे लिहित गेलो, प्रतिसाद मिळत गेला, चांगलं लोक चांगलं म्हणायला लागली, खूप छान लिहितो, चांगलं काम करतोस, आपण आपला हा म्हणायचं तुम्ही नक्की.
तुम्ही तुम्ही जी खंत व्यक्त केलीत ना कामगार रंगभूमीविषयी, कदाचित म्हणूनच अशोक राणेंनी त्यांच्या डॉक्युमेंटरीचं नाव येट अनदर मोहेंजोदारो, आणखी एक मोहेंजोदारो असं ठेवलं असेल, कारण ती अख्खी संस्कृती काळाच्या पडद्याआड.
हम्म हम्म पडद्याआड.
बरोबर बरोबर.
ते आहे असं असं मला वाटतं.
हो हो, त्याच्यासाठीच मी आता माझा जो थिसिस आहे तो डॉक्टर गंगाधर पाटील होते, त्यांनी माझ्याकडनं तो तो लिहून घेतला होता, कारण त्यावेळेला दत्ता आयरे वगैरे जी मंडळी होती तर त्यांनी ते वाचल्यानंतर मला डॉक्टर अशोक रानडे यांचा फोन आला आणि अशोक रानडे यांनी मला सांगितलं की काहीतरी तू, कारण काय आहे की कामगार रंगभूमी म्हटल्यानंतर नंतरच्या आंतरगिरणी नाट्य स्पर्धा आणि ब गटात व्हायच्या ना ते म्हणजे कामगार रंगभूमी असं काहीतरी गलतफहमी आहे लोकांच्या ह्याच्यात, तसं नाही आहे ते. त्याच्यात खूप मोठं आहे, म्हणजे मेळे होते, राष्ट्रीय मेळे, मग बालमेळे चालू झाले, मग काल्पनिक ऐतिहासिक, ऐतिहासिक काल्पनिक वगैरे अशी नाटकं सुरू झाली, पौराणिक नाटकं सुरू झाली, मग कुठेतरी हे आता मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच वेळेला आमच्याकडे वसंत दुधवडकरचा नावाचा जो नाटककार आहे, त्याची खोली पाहिजे नावाचं नाटक आहे, ते पासष्ट पंच्याहत्तर वर्षापूर्वी कुठेही खोलीचा प्रॉब्लेम नव्हता, त्यावेळेला त्यांनी खोली पाहिजे नावाचं नाटक लिहिलं होतं. ते जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येतं की अरे इथेच कुठेतरी भटाला दिली ओसरी आहे का, इथेच कुठेतरी वात्रट मेले आहे का. तुम्ही शांतपणे विचार केल्यानंतर कळतो जन्म तोच आहे, फक्त त्याचं हे बदललेलं आहे, वरचं स्वरूप बदललेलं आहे, त्याप्रमाणे ते बदलत गेले. आता या माणसाने, कारण काय आहे की त्या लोकांनी काम करताना लिहिताना देखील असं लिहिलं, एक प्रवेश एक अंक, कारण पैसे नाही. तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगायच्या असतात, पैसे नाही, माणसं अल्पशिक्षित आहेत, त्यामुळे संवादही साधे सरळ सोपे असले पाहिजे, हे त्या लोकांनी ठेवलं. त्यामुळे साहजिकपणे कल्पनेला मुरड घालावी लागली, त्यांची जी ओरिजिनल कल्पना आहे ती मांडता येईलच असं नाही. तर आता मी ज्या वेळेला संपूर्ण लिहिलं, म्हणून मी आता कामगार रंगभूमीचा सफरनामा, सफरनामामध्ये सगळंच आहे, सफर देखील आहे आणि सफर देखील आहे. तो सफरनामा नावाचं एक मोठं पुस्तक ललित अंगाने लिहायचं, कारण ते काय आहे की तुम्ही जर असं केलं ना, प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे. आता मी जल्लाद म्हटलं तर डोळ्यासमोर उभा राहायचो असा, आमच्या आमचेकर नावाचे ग्रस्त होते, मोठा असा तो एकाक्षर हा यायचा, राक्षस यायचा, अलिबा हे काय अल्लाउद्दीन आणि जादूचा दिवा याच्यावरची ती कथा होती, पण ग के दातारांनी ती त्या पद्धतीने लिहिली. आणि या मंडळींनी आमची बँड पथकं असतील, आमची कला पथकं असतील, आमची शाहीर पथकं असतील, नंतर डान्स पार्ट्या असतील किंवा आणखी बऱ्याचशा गोष्टी, या लोकांनी कधीही कोणत्याही तऱ्हेचं मानधन घेतलेलं नाही आणि पाच पाच दहा दहा हजार प्रयोगात त्यांनी फुकट काम केलेलं आहे. ही खरी रंगभूमीची सेवा म्हणतो ती ही सेवा आहे. एक साधा एक सांगतो उदाहरण, एक मध्यंतरी एक बाई आली होती अनामिका नावाची, तिने मला सांगितलं की तिने मला बोलावून घेतलं आणि मला म्हणालं की जयंत पवारांनी मला नाव सांगितलं, तुम्ही एनसीपीए मध्ये वगैरे गेलात आणि कामगार रंगभूमी म्हटलं ते नारायण जाधवांना भेटा, ते तुम्हाला सांगतील असं सांगतात तिकडे. तर ते ती आली बाई आणि ती मला म्हणायला लागली की कैसा नाटक चलता है, क्या होता है वगैरे वगैरे सगळं. आणि मग मी तिला चिंचपोकळी ब्रिजच्या खालच्या नवयुग बालमित्र मंडळाच्या खोलीवर घेऊन गेली आणि मग तिला विचारलं, मग ती म्हणाली शेक्सपियर पढ़ा था क्या, इब्सेन पढ़ा था, मोलियर पढ़ा. म्हटलं मला नाही वाटत कोणी इब्सेन वगैरे मोलियर वगैरे असं काही नाही. आमच्याकडे कसं भारूड, सोंगी भारूड वगैरे याच्यातनं जे यायचं ना ते लोकांना कळायचं, हे काहीतरी मटेरियल वापरायचं आहे. मग त्यावर तो फाईट कोण कम कंपोज करता था, आम्ही लोक करते, आम्ही लोक कैसे करते ते. ते म्हटलं काही असं काही नाही, असं आमच्याकडे हार्मोनियम सुद्धा नसायचे. मग ते काय करायचे, हार्मोनियम नसेल तर असं वन टू थ्री फोर मध्ये करायचे. ते कसं होतं म्हटलं मी बघितलेलं आहे आणि मी हे हा प्रकार बघितलाय. म्हणजे कळलं काय, समोर एक होतं, एक साधी ओळ होती, काय, रक्त फुले उधळून आता मशाली उजाळा, दुष्ट नीती अन्यायाची तख्त सारी जाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा, इथे भिंती काळोखाच्या बंदी असे उजेडाला, मिठीमध्ये घुबडांच्या या सूर्य कसा कैदी झाला, चला उठा आवेगाने तोडा बंदीशाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा. तर आमच्या त्या बाळ नायकाने असं ते ठेवून दिलं असं, तर त्यांच्याकडे काय नव्हतं, ते असं बघितलं बघितलं आणि हा झालं. तर म्हटलं काय झालं, तर त्याने म्हटलं रक्त फुले उधळून आता मशाली उजाळा, दुष्ट नीती अन्यायाची तख्त सारी जाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा, इथे भिंती काळोखाच्या बंदी असे उजेडाला, इथे भिंती काळोखाच्या बंदी असे उजेडाला, मिठीमध्ये घुबडांच्या या सूर्य कसा कैदी झाला, चला उठा आवेगाने तोडा बंदीशाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा, मशाली उजाळा रे तख्त सारी जाळा. हे असं one two three four one two three four बघितलेलं आहे. आता फाईट कंपोज, फाईट बघा ना, बाळ वाघ काय करायचं हा, ते आता ते म्हणजे तुम्ही शोले वगैरे बघितलं ना, तर एक कुत्तो के सामने मत नाच वगैरे म्हणा, ती सिच्युएशन आम्ही आमच्या सगळ्या नाटकात बघितलेली. बाळ वाघवे नेहमी असे, बाळ वाघवे म्हणजे कोण, पूजा सावंतचे आजोबा.
आजोबा. हो.
हा, त्याची छान रंजन टाईप अशी मिशी असायची, त्यांना नेहमी बांधलेले असायचं आणि व्हिलनच्या तोंडी एकच नाव, नटी नाचो हमारा दिल बहलाओ, असं एक वाक्य कायम असायचं.
कळलं का नाही? आणि मग ते ती शराब वगैरे एक गाणं असायचं, मग शराब पाजली जायची आणि मग तो हिरो सुटून जायचा. ते आम्ही बघितलं तर आम्हाला काही शोले वगैरे काय वाटलं नाही, ते काहीच वाटलं नाही. किंवा ते यमुना जई थे ठेव कन्हैया का लाजता वगैरे, आम्ही धबधबा सर बघितला का नाही म्हणणार म्हणणार ते
ते तासन तास त्यांच्याकडनं वाडी बंदरचे किस्से ऐकत बसतो आम्ही.
अरे काय नाही सगळं
मला आता असं वाटतंय कार्यक्रम करायला पाहिजे, वाडी बंदर आणि मी अशोक बागवे.
ते शेळके मॅडम.